नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरकमारे. आपण पाहतो Bahujan Hitay live channel. पिंपरी कॅम्पमध्ये भर बाजारामध्ये गोळीबार झालेला आहे. दुचाकीवरून आलेल्या अज्ञात हल्लेखोराने एका व्यापाऱ्यावर गोळीबार केलेला पाहायला मिळत आहे. यामध्ये भावेश कंकरानी हा व्यापारी जखमी झालेला असून हल्लेखोरांनी हेल्मेट घातलेलं सी सी टी व्हीमध्ये दिसत आहेत. भावेश कंकरानी यांच्या गळ्यातील सोनसाखळीसुद्धा हिसकावून नेल्यानंतर आरोपी तरुण हे दुचाकीवरून पळून जात असल्याचे सी सी टी व्ही फुटेजमध्ये पोलिसांना हाती लागलेले आहे. आरोपीचा शोध घेण्यासाठी पिंपरी पोलिसांनी दहा पोलीस पथकं तयार केलेले आहेत. त्यामध्ये क्राईम ब्रँच आणि स्थानिक पोलीस स्टेशनच्या टीम यामध्ये कार्यरत असून जखमी भावेश यांना दवाखान्यात खाजगी नेण्यात आलेलं आहे. आता शुद्धीवर आले असून त्यांचा पोलीस शोध घेतात असं यावेळी सांगण्यात आले. आपण पाहू डब्बू आसवानी आणि संदीप वाघेरे काय म्हणतात.
बावीस मिनिटाला मला कॉल आला. माझा एक मित्र आहे मनीष म्हणून ॲडव्होकेट, त्यांनी म्हणलं डब्बू असं घटना घडलेली आहे पी डब्ल्यू डीला, त्यांना असून माझा चुलत भाऊ त्यांच्यासमोर. तर मी मी इमिजिएटली कॉल केलं पी आय साहेबांना आणि माने साहेबांना आणि मी दोन मिनिटात तिथं पोहोचलो. पोहोचल्यानंतर फर्स्ट एडसाठी त्याला हॉस्पिटलला घेऊन गेलो. तर त्याला मी बघितलं की आणि डॉक्टरला विचारलं आपण ट्रीटमेंट करू शकतात का? त्यांनी मला आपण ट्रीटमेंट करू शकत नाही, फर्स्ट एडला आपण करू. त्यांना स्पेशलिस्ट मी डॉक्टरला फोन लावला सिनर्जीला, त्यांनी मला आपल्याकडे टीम आहे. इमिजिएटली ॲम्ब्युलन्सला बोलवलं, त्याला तिथं पाठवलं. कारण जे घटना घडली ते आपण नंतर बघू, पहिला जे ज्यांना मार लागलेली, गोळी लागलेली आहे त्यांचं ट्रीटमेंट व्हायला गरजेचं होता. इमिजिएटली त्याला हॉस्पिटल पाठवलं. त्यांच्यानंतर सगळं जे पोलीस टीम आलेली आहे. पण एक आहे की पिंपरीमध्ये फायर घटना घडलेली आहे, खूप म्हणजे डेंजर आहे, कुठंतरी गुन्हेगारी वाढलेली आहे, कुठंतरी थांबायला पाहिजे. आणि त्यांचं चेन पण गेली, चेन गेली वाढणार नाही, पण एक कुठंतरी थांबायला पाहिजे. शंभर टक्के आता दहशत वातावरण चाललेलं आहे. आता व्यापारी लोकांचा एक मीटिंग घ्यायला लागेल मला आणि पोलीस बरोबर मीटिंग घ्यायला लागेल, कुठंतरी हे थांबायला पाहिजे.
ही अतिशय गंभीर प्रकार आहे हा. पिंपरीमध्ये वारंवार गुन्हेगारी कृत्य करत आहेत आणि पोलीस प्रशासन पण त्यांच्या पद्धतीने कारवाई करत आहे. पण आता हा जो भावेश म्हणून मुलगा आहे त्याच्यावरती डायरेक्ट फायरिंग फायरिंगच झाली आहे आणि फायरिंग होऊन त्याला आता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केला आहे. तो व्यवस्थित आहे, गंभीर जखमी झाला पण व्यवस्थित आहे, शुद्धीवरती होता. आता पोलीस त्यांच्या अँगलने तपास करून जो कोण गुन्हेगार असेल त्याला योग्य शासन करून इथं मोका तडीपार ही अशी कारवाई करून एम पी डी ॲक्ट असेल असे वेगवेगळ्या प्रकारचे कारवाई करून जे गुन्हेगार असतील खरोखर त्यांना वेळीच अटकाव करणे आणि सर्वसामान्यांना चांगलं जीवन जगण्यासाठी इथं सगळ्यांना पिंपरी चिंचवड शहर राहावं हीच माफक इच्छा. पोलीस मनुष्यबळ आहे त्यांच्याकडे, पण एवढं पण नाही की प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेला ते अवेलेबल होतील. साधारणपणे पोलिसांना घटना कळल्यानंतर पाच ते सात मिनिटाच्या आतमध्ये इथं पोलीस हजर झाले, बीट मार्शल वगैरे, आणि नंतर वरिष्ठ लोक पण त्यांचे आले. पोलीस प्रशासनाने जे गुन्हेगार असतील त्यांच्यावरती कडक कारवाई करून योग्य ते शासन लवकरात लवकर करावं आणि जो कोण गुन्हेगार असेल त्याला ता- ताबडतोब ताब्यात घ्यावं.
आपण पाहतात की हा जखमी व्यापारी भावेश आहे आणि पोलीस यावेळी या घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी प्रत्यक्ष त्यांची जबाब घेतलेला आहे. आपण पाहतात की जे हल्लेखोर आहेत ते सी सी टी व्ही फुटेजमध्ये या ठिकाणी दिसत आहेत. हेल्मेट घातलेलं आपल्याला दिसतंय आणि पळून जाताना हा सी सी टी व्हीमध्ये हा कॅच झालेला आहे. पोलिसाच्या दहा टीम वेगवेगळ्या भागामध्ये त्याचा शोध घेण्यासाठी या गेलेल्या आहेत. लवकरच तो सापडेल असं पोलिसांनी यावेळी सांगितलेलं आहे. आपण पाहतात की Bahujan Hitay Live चॅनलच्या माध्यमातून जी घटना घडलेली आहे त्यासंबंधी पोलीस अधिकारी आपल्याला माहिती देत आहेत.
एक व्यक्ती मोटरसायकलवरती आलेला होता आणि त्यांनी ही फायरिंग केल्याचं समजतं. याच्यातली जे जखमी आहेत भावेश, तर त्यांना एका खाजगी रुग्णालयात उपचार चालू आहेत. त्यांच्याशी त्यांचं सर्व सविस्तर स्टेटमेंट घेतल्यानंतर हा गुन्हा का घडला किंवा याच्यामध्ये काही त्यांच्या परिचित लोक आहेत किंवा याचा हेतू काय याच्या संदर्भात आपल्याला माहिती नाही. प्राथमिक माहितीमध्ये तशी आपल्याला माहिती त्यांनी दिलेली आहे. त्या अनुषंगाने आपण आपल्या दहा टीम याच्यामध्ये कार्यरत आहेत, क्राईम ब्रांच आणि स्थानिक पोलीस स्टेशनच्या मिळून. त्याच्यामध्ये आरोपीचा लवकरच शोध लागेल याची आम्हाला.